हाय गाईज, तर मी Comedian Nishant Ajbele. तर फायनली मागे जे तुम्ही बघताय तिथे आमचं आता शूटिंग अवघ्या काही वेळामध्ये सुरू होणार आहे. सगळे ॲक्टर्स लोक आलेले आहे आणि लवकरच आता इथे शूटिंगला सुरुवात करणार आहे आम्ही. तर बाकीच्या कलाकारांचा परिचय करून देतो मी.
मी तर आज मग खतमच करतो आज. हो
तर आता आमचे शूटिंग होणार आहे. तर हे जे तुम्ही बघू शकता यांचं नाव आदरणीय श्री हेमंत माणकर आहे आणि नागपुराचे सुप्रसिद्ध कॉमेडी ॲक्टर आणि आज आम्ही सोबत काम करतो आहे. तर यांचा पण एक खूप सुंदर रोल आहे याच्यामध्ये. आणि आमचे अविनाश पाटील यांना तर तुम्ही बघताच, नागपूरचे सुप्रसिद्ध कॉमेडियन ॲक्टर अविनाश पाटील.
टाळ्या.
त्यानंतर हे आमची पौर्णिमा तायडे.
हॅलो.
पौर्णिमा अतिशय उत्कृष्ट झाडीपट्टीची अभिनेत्री आहे आणि आज सोबत आम्ही काम करतोय. तर पौर्णिमा लीड रोलमध्ये आज. त्यानंतर हा आमच्या अनिरुद्ध, हा म्हणजे माझा भाऊ, हा सगळा प्रोडक्शन, एडिटिंग, कॅमेरा वगैरे सगळा मेरी ताकद है सबसे बड़ी मेरा भाई. और ये हमारा पियुष, पियुष सुद्धा खूप चांगला पोरगा आहे.
धुमकेकर.
पियुष सुद्धा पियुष चांगला पोरगा आहे आणि सोबतच आज तो प्रोडक्शननी बाकीचे जे ब्लॉग व्हिडिओ तुम्ही बघणार ते सगळे पियुष काढणार आहेत. तर आता लवकरच शूटिंग सुरू होईल. पण त्या बहिणीत एक प्रॉब्लेम आहे का ग भाऊ? कोणता प्रॉब्लेम आहे इथं?
पोरच खेळून राहिले आजच्या बहीण, मग का सांगावं आज साला आजच्याच दिवस भेटला आणि तो बी मलेच भेटला. हे पोट्टे आज क्रिकेट खेळून राहिले. सारायले विचारलं तर म्हणजे मी विराट कोहलीच बनायचे आहे, म्हणजे जसं काही ट्वेंटी ट्वेंटीच्या वर्ल्ड कप हे चालणार आहे आता.
पोट्टे दाखवू का?
अविनाश भाऊ, हे एवढे एवढे सारे पोट्टे पण असं वाटते हे लोकांची शाळा होय, लोकांची शाळा.
हा, लोकांची शाळा ते तर मग आलाच आहे, पण इथं आली आता.
इथं आली आता. पोट्टे पहा तुम्ही पोट्टे. तर हे पोट्टे इथं आलेले आहे खेळाले. पण आज आमचं इथं शूटिंग आहे. शूटिंग असल्यामुळे पोराले आता कसं तरी बापू बेटा करू करू इथून हाकलाच्या आहे आणि व्हिडिओचे शूटिंग करायचं आहे आमच्या एपिसोडचं. तर हे ते मंदिर आहे जिथं लग्नाचा सीन होणार आहे आणि बाकीचा गार्डन एरिया सगळा आम्ही ॲक्टर लोक बा गरिबासारखे बाहेर सगळे कलाकार थांबले आहे, कारण की हे पोरं गेल्याशिवाय आमचं शूटिंग काही होणार नाही, नाही का? तर आता पाहू बाबा पोट्टे कधी जाते तर, आणि तुम्ही पाहत राहा शूटिंग.
बाप को भेज, तेरे बस की बात नहीं.
एक्साइटमेंटमध्ये म्हणजे बाहेरून सीन आहे, बाहेरून तू अशी आलेली आहे तसा तो सीन आहे. म्हणजे तू बॅग तुझ्याकडे, तुझी बॅग, किंवा तू एकटी पण अशी उभी आहेस का म्हणतात आता
मी तो विचार करतो.
है ना?
काही चुकलं की सांगा मला.
आणि तू अशी उभी आहेस आणि तिकडून अशी तू येऊन राहिली येऊन राहिली बोलत बोलत, नाही का?
हम्म. हम्म.
असं आपण तुझं सीन झाला.
हम्म.
आणि मग यार आता नागपूरला तू येऊन गेली, हा पण एखादा बकरा पाहायला लागते जो माझा खर्च उचला. अजून तू याच्यामध्ये काय इम्प्रोव्हाइज करू शकतो?
तू फक्त मला सेन्स सांग, मग मी माझ्या पद्धतीने घेते.
आली बापा मी फायनली नागपूरले.
हा असा
असा टोन पाहिजे, डायलॉग जो आहे ना, डायलॉगचा जो टोन आहे तो विदर्भ पद्धतीने पाहिजे, तसा टोन घे हा ना. Roll camera action.
आले बापा मी एकदाची नागपूरले. वा का मस्त नागपूर वाटलं ना. वा वा वा.
तर गाईज आता फायनली टीम आमची आलेली आहे आणि शूटिंग सुरू आहे. नाही मानकर दादा, फेफडे वगैरे नाही फुटले ना तुमचे?
येस. हा येस.
सत्या पण आलाय. अबे बाप चोदी जेव्हा शांत बसा ना बे, चून खाय हे चून खाय पोट्टी इथं आहे खेळून राहिले, त्याच्यामुळे शूटिंगला डिस्टर्ब होऊन राहिला.
मी जिम मारतो.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
आणि हा जिम मारून आला रागा रागामध्ये, मन्या सुर्वे नागपूरच्या बारीकवाला.
दुपारी दुपारी जिम मारणारा एकमेव पैलवान.
याच्यानंतर याच्यानंतर जिमच बंद झाली तर.
हा, आणि मला जिम मारायची गरज नाही, माझ्या ऋषी आहे. हा, हे बा हा, ऋषी.
ऋषी पंचमी. ए इकडे ए ए बंद करा क्रिकेट अर्ध्या तासासाठी. आता इथे शूटिंग आहे, झालं खूप वेळ खेळले तुम्ही मगापासून.
अच्छा.
दोन मिनिटं,
बरं, आणि हे तुम्ही लोक, तुम्हाला किती वेळ आहे?
चालूच आता आम्ही.
म्हणून म्हणतो आणि कसा तुमचा आवाज सगळा येईल तर काही अर्थ नाही राहील नाही का? तुझं लग्न कधी आहे?
दोन दिवसांना.
अबे माय बी लग्न दोन दिवसानं आहे.
कोणत्या मंदिरात?
हा गणपतीच्या मंदिरात.
माझ्या तर गणपतीच्याच मंदिरात आहे.
अरे वा. तुम्ही दोघांची वरात एकाच दिवशी धुमधडाका तिघ नाही?
तुझं लग्न किती वाजता आहे?
माझं लग्न बारा वाजता.
माझं नाही बरं आहे, माझं लग्न दोन वाजता. मी पण तुझं लग्न बारा, माझ्या तर लग्न बारा वाजता आहे.
नाही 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 बारा वाजता आधी लग्न.
अबे तर मग आपण दोघं एकमेकाच्या लग्नात जाऊन कसं आहे?
एक काम कर, आपण दोघांची सोबत वरात काढू, ठीक आहे? हा ठीक आहे, हा ठीक आहे मित्रा.
हा
चल मग मित्रा लग्नाच्या तयारीला लागतो.
हो.
हा पण तुला वहिनीची फोटो नाही दाखवले?
हा दोन दिवसांनी लग्न आहे ना.
नाही नाही आपली नेहमीची.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।
हाय गाईस, तर आम्ही दोघेही जण आता नवरदेव बनलो, पण काय आमचं शूटिंग आहे थांबलं. काहून थांबलं का भाऊ?
पाऊस आहे ना जोरदार,
आता तुम्हाला पाऊस दाखवतो. हे पुरं चिखल, पुरं
पुरा चिखल, चिखलामध्ये पाय फसून राहिले.
पुरा पुरा पाऊस थांबला, म्हणजे पाऊस काही थांबणार नाही.
आणि आजचा दिवस बी चांगला आहे.
आषाढी एकादशी आणि एकादशीच्या दिवशी आमच्या व्हिडिओचे शूटिंग, पण हा पाऊस थोडा थांबला तर देवाच्या कृपेनं आमचे शूटिंग होऊन जाईल नाही का भाऊ?
हा लवकरात लवकर हे काय आता बा विठ्ठलाले विनंती.
हम्म तर त्याची प्रार्थना करतो आता.
पण भाऊ मला वाटतं हा व्हिडिओ लाखपर्यंत तरी जाईन पांडुरंगाच्या आशीर्वादानं.
आज दिवसच तसा निवडला ना आपण.
हा, त्याच्यामुळे शूटिंग घेत होता.
हा.
उद्या भाऊचा वाढदिवस आहे, तर शुभेच्छा उभेच्छा. आणि कोणत्या बारमध्ये बसायचे आहे का?
आ, सांगतो ना मी ना. मग मी काय म्हणतो, बहुत वेळ झाला, तुझी बायको आली नाही ना?
हा हो, नाही काय ते ना तिच्या म्हणजे वडिलाच्या डोळ्याचं ऑपरेशन आहे.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
तर जसं का तुम्ही बघू शकता, आज सगळ्यात चांगला मोठा दिवस आहे, म्हणजे आषाढी एकादशीचा दिवस आहे आणि आजच्या दिवशी आमच्या कॉमेडी व्हिडिओचं शूटिंग आहे. तर मी तुम्हाला विठ्ठल पांडुरंगाचं दर्शन देतो, तुम्ही बघू शकता. गाईज, आमची शूटिंग जी आहे ते पावसामुळे थांबली आहे आणि आम्हाला अतिशय राग येऊन राहिला या गोष्टीचा की आम्ही एवढी मेहनत करतो.
थांबली आहे.
थांबली नाही, अक्षरशः रद्द झाली आहे.
आणि हे पौर्णिमा तायडे पा, पौर्णिमा तायडे बिचारी एवढी मेहनत करते ते पोरगी, हा एवढा मेकअप केला तिनं ना, आज तिच्यावर हे वेळ.
पावसामुळे कोणतं मेकअप
या बिचाऱ्या सत्याला बिडी नाही प्यायला भेटून राहिली पावसामुळे.
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, ओके ओके ओके.
नाही, तडप नाही, तडप नाही.
पाहून घ्या. या काय रे विषय,
तो कॅल्क्युलेशन.
त्याला नाश्ताच नाही भेटला ना बरोबर.
नाही, ऑटो नाही भेटत, ऑटो नाही, ऑटो नाही भेटत आहे.
ऑटो नाही भेटून राहिला, का करावं
रामूच्या ॲटो बोलाव, रामूच्या रामूच्या ॲटो
ओ भाई रामू. हाय गाईस, तर पाऊस खूप जास्त बाहेर सुरू आहे, जसं की तुम्ही मगाशी पाहिलं. तर त्याच्यामुळे आमचे लग्नाचे शेवटचे दोन सीन आणि अजून थोडंसं शूटिंग बाकी आहे. तर पावसामुळे आता का करावं, तर आम्ही आलो इकडे आणि आता मी पावसामुळे खाऊन राहिलो भजे.
भजे
तर माझ्या आईने छान भजे बनवले, बिचारीने थोडा त्रास घेतला माझ्यासाठी.
कांदे भजे
आणि हे बघा तुम्ही भजे बघू शकता भजे. तर आता आम्ही भजे खातो आणि बाकीचं शूटिंग तुम्हाला पूर्ण झाल्यावर दाखवतो.
तुम्ही बी खा हा?
तुम्ही हा घरी का, इथं नको या खावाले.
चालेल, जॉब करायला पण
हाय गाईज, जसं का तुम्हाला माहीत आहे पावसामुळे आमचे शूटिंग कॅन्सल झालं. तर आज तीन दिवस लगातार झनझन सनसन पाऊस होत होता. रोज आम्ही शूटिंगला येत जाऊ ना, त्या बहीण इथं चिखल राहत जाय. त्याच्यामुळे आता म्हणलं आता कसं करायचं, तर आज देवाच्या कृपेनं स्वामीच्या कृपेनं आज पाऊस नाही आहे. आणि माझ्या डोळ्यावरून पाहू शकता माझी थोडी तब्येत बी खराब आहे आणि बाबल्या तर
माई बी तब्येत थोडीशी कमीच आहे, कमजोरच आहे.
कमजोर आहे. पण हा रात्री आठ नंतर बरोबर राईट होते याची तब्येत.
हो, रात्री आठ नंतर थोडासा ठीक आहे, चालते वातावरणानुसार. पाऊस खूप आहे, अवकाळी एकदम मुसळधार.
पाऊस बहुत अवकाळी एकदम. स्क्रिप्ट वाचून राहिला भाऊ आता.
बाकी.
आता शूटिंग आहे आमच्या, बाकी कलाकार येईन थोड्या वेळामध्ये. तुम्हाला हे सांगून देतो का व्हिडिओला लाईक करा आणि एवढी मेहनत तर करून राहिलो व्हिडिओसाठी. पहा इथं किती चिखल आहे, पा पा बापू चिखल, एवढा चिखल आहे तरी तिथं शूटिंग करणार आवाज तुमच्यासाठी, तुम्हाला हसण्यासाठी मी काका नाही करत. आम्ही अव्या भाऊ, मी पौर्णिमा, आम्ही एवढी मेहनत करून राहिलो तर व्हिडिओला लाईक करा भाऊ नक्की आणि सपोर्ट करा, नाही तर मी रडीन.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
मा मग मा मला वाईट वाटते, मग असं नको करा, ठीक आहे. तर हे दोघे जण पाहू शकता तुम्ही, फुल तयारीनं आज रोल करणार आहे. पावसानं साथ दिला कारण की आम्हाला आज याच्या रोमॅन्टिक सीन आहे.
निशांत, मला शुभांगीवर प्रेम झालं.
का बोलशील तू?
No, God, please, no, no, no!
सवार चला है दुल्हा यार, कमरिया में बांधे तलवार, अकडता छैला भाड्याच्या बैला.
तर तुम्ही आता काय बनलाय?
अ, अ, नमस्कार, हाय, मी नवरदेव बनलो आहे.
अबे साले.
कोणाच्या?
देवांचा देव नवरदेव.
आमचं लग्न होतं.
होत what you होत भूतकाळ.
हो, बारा वाजता लग्न होतं, पण वाट पाहू पाहू थकून गेलो पोरी.
आता तर बारा वाजत आले, साडेबारा वाजले.
नाही, साडेबारा नाही, जास्त झाला वेळ. आम्ही इथं ऑलरेडी थांबलो आहे.
खतम, bye bye, tata, good bye, गया.